एका शेतामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी एक मेहनत करणारे चांगले उत्कृष्ट शेतकरी आहेत. त्यांनी ह्या कुंड्रस या गावी या शेतामध्ये किती झाडं लावलेत?
450.
काय नाव म्हणले आपलं?
मोहन रावसाहेब भाटोटे.
मोहन
रावसाहेब भाटोटे.
हे किती झाडे लावले ते?
450.
किती एकर हा परिसर आहे सगळा?
3 एकर.
3 एकर. पण हे झाडाला किती वर्ष पुढे झाड लावले म्हटले?
5 वर्ष झाले पूर्ण.
पण ह्याच्यापासून आपल्याला उत्पन्न काय मिळाले का?
काहीच नाही मिळालं आजपर्यंत.
उत्पन्न नाही आणि मग नुकसान काय याच्यापासून?
नुकसान भरपाई काहीच भेटलेली नाही.
पण नुकसानीसाठी तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्याकडे काय अर्ज वगैरे केलेला आहे का? काय विमा वगैरे काय भरला आहे का?
विमा भरलेला आहे.
विम्याचं संरक्षण काय मिळालं का आपल्याला?
काहीच भेटलं नाही आजपर्यंत.
मग ह्यासाठी करू लक्षवेधी शासनाकडे काय पाठपुरावा केला का?
पाठपुरावा केला पण काही भेटलं नाही.
महाराष्ट्र शासनाकडे.
इथं येऊन पाहणी करून गेले, पण त्याचे पैसे घेऊन गेले, पण काहीच भेटलं नाही.
हे टोटल एकूण किती झाड आहेत बरं?
450.
450. बरं, ह्याचे आणखी उत्पन्न होईल असे आशा आहे का आपल्याला?
एवढ्या वर्ष
एवढं विशेष काही फायदा झाला.
मग आता हे तुम्ही झाड लावले, आता ठेवणार का तोडून टाकणार?
एवढं साल बघणार.
एवढं साल बघणार, तर जमलं तर ठेवणार, नाही परवडल्यास काढून टाकणार.
किती वर्षाचं बाकी इतर उत्पन्न किती निघतं ह्या 3 एकरमध्ये तुमचं इतर उत्पन्न जर काढला तर?
26,000 झालं 3 एकरमध्ये.
नाही नाही, बाकी इतर जर पीक काढला तर तुम्हाला अंदाजे किती उत्पन्न निघतं?
इतर जर पीक ऊसाचं वगैरे जर उत्पन्न घेतलं तर वार्षिक उत्पन्न लाख रुपये एकरी होतं.
वार्षिक? म्हणजे तुमचं 3 लाखाचं उत्पन्न म्हणजे नुकसान झालं.
3 लाखाचं उत्पन्न होतं. 3 लाखाचं नुकसान झालं प्रतिवर्षी.
मग तुम्हाला नैराश्य वाटत नाही का? कारण की एवढं झाड लावले, आपलं उत्पन्न मिळण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला.
वाटते ना.
मग शासनाला वेळोवेळ पुरवठा करून शासनाने दखल का घेतली जात नाही?
पुरवठा करून काय नुसते पंचनामे करून जातात, काही 10-5 रुपये घेऊन जातात, उकळून जातात, परत काही येत नाही,
पण या गावचे तलाठी कोण आहेत? अंदाज नाव सांगू शकता तुम्ही?
नाव नाही, आता बदली झालेली त्यांची, त्याच्यामुळे.
नाही, पूर्वी कोण होते मग त्यांच्याकडे तुम्ही हे कारण मांडलेलं आहे का की आमच्याकडं एवढं एवढं इतके झाड लावले, आतापर्यंत उत्पन्न नाही, नुकसान भरपाई नाही, पीक विमा भरलेला आहे पण आता उत्पन्न मिळालं नाही?
तसं काही नाव नाही माहिती, त्याच्यामुळे काही हे नाही झालं.
ग्रामसेवकडं, ग्रामपंचायतकडे काही तुम्ही मागणी वगैरे केली होती का?
ग्रामपंचायतकडे नाही मागणी केली.
तर इथून पुढं काय आता कधी किती दिवस ठेवणार झाडं आता?
आता एवढं वर्षी ठेवणार आहे ते, एवढं वर्षी ठेवून का जर नाही उत्पन्न त्यांनी भेट त्याचं काहीच नाही भेटलं तर मग ठेवणार नाही, काढून टाकणार.
या मोसंबीच्या व्यतिरिक्त आणखी कोणते झाड आहेत येतं?
मोसंबीच्या व्यतिरिक्त काही एक एक दोन आपले जांबाचे झाड आहेत, आंब्याचे.
यामध्ये आंतरपीक काही घेतलं जातं का?
2 वर्ष घेतलं.
नाही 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 घेतलं ते.
पाण्याचं स्तोत्र कसं आहे? ठिबक सिंचन पद्धत आहे का तुषार सिंचन पद्धत आहे?
ठिबक सिंचन.
का पूर्ण दांडाला लावून पाणी देता?
नाही, ठिबक सिंचन.
ठिबक सिंचन. पाणी वगैरे पुरतं?
हा.
किती भाऊ तुम्ही?
आम्ही तिघ जण भाऊ.
बोलवतो का त्यांना? या इकडे या.
काय नाव म्हणले आपला?
जगन्नाथराव सुभाष.
तुम्ही दोघे सख्खे भाऊ?
हा.
किती वर्षापासून हे उत्पादन काढताय आहात या मोसंबीचं?
5 वर्ष झाले याला लावून.
मग किती आतापर्यंत किती नफा झाला?
नफा काहीच नाही.
नफा काहीच नाही. मग नफा मिळण्यासाठी कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार साहेब, माननीय आपले तुमच्या विभागाचे तलाटे यांच्याकडं काही मार्गदर्शन वगैरे काय मागवलं होतं का?
मार्गदर्शन नाही मागवलं, पण आम्ही प्रत्येक वर्षी विमा भरला. 3 साल लगातार विमा भरला, पण त्या विम्याची आम्हाला काहीच मोबदला भेटलेला नाही.
काहीच मोबदला भेटला मग तुमचं हे किती एकर परिसर आहे म्हटलंय?
नाही नाही. 3 एकर.
3 एकर. अंदाजे एकूण झाडं किती?
450.
450. 450 झाडापासून आपल्याला 3 वर्षामध्ये किती उत्पन्न मिळालं आत्तापर्यंत टोटल एकत्र?
कशाचं?
या मोसंबीचं उत्पन्न.
मोसंबीचं काहीच नाही. खर्च सुद्धा नाही आला आणखी.
काहीच नाही मिळालं. मग ह्याला खत पाणी घालायला किती खर्च आला अंदाजे तुम्हाला?
प्रत्येक वर्षी 30,000 रुपये खर्च येतो खताचा.
म्हणजे 3 वर्षाचे 1 लाख रुपये खर्च आला तुम्हाला.
आरामशीर.
पुन्हा मेहनत करणाऱ्याचे रोजगार.
ते वेगळंच.